ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पेट्रोल पंपावरील मोदिंचे होर्डिंग उतरणार? महापालिकेकडून पंप मालकांना नोटीस. शहरातील सर्वच होर्डिंग बेकायदेशीर. घाटकोपर येथील होर्डिंगच्या दुर्घटनेनंतर शहरातील सर्वच होर्डिंग मालकांना महापालिकेने नोटीस बजावली आहे. तर पेट्रोल पंपावर लावण्यात आलेले होर्डिंगला महापालिकेकडून परवानगी घेतली नसल्याचे सूत्रांकडून समजते. त्यामुळे शहरातील पंप चालकांनाही महापालिकेकडून नोटीस बजावण्यात आली आहे. बहुतांश पेट्रोल पंपावर केंद्र शासनाच्या योजनांची जाहिरातबाजी केलेली असून त्यावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची छबी आहे. नगरपालिका अस्तित्वात होती त्यावेळी शहरातील 22 ठिकाणी होर्डिंग लावण्यास परवानगी देण्यात आली होती. मात्र याचे नूतनीकरण झालं नसल्याचे निदर्शनास आले. घाटकोपरच्या घटनेनंतर राज्य सरकारने सर्वच महापालिका, नगरपालिकांना अशा होर्डिंगवर कारवाईचे आदेश दिले आहेत. त्यानुसार सहाय्यक उपायुक्त केतन गुजर यांनी शहरातील होर्डिंग मालकांना नोटीस बजावल्या आहेत. शहरात अशा प्रकारचे खाजगी जागेतील सुद्धा होर्डिंग आढळल्यास त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात येणार असल्याचे गुजर यांनी सांगितले. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरंजे, इचलकरंजी.